आमदार योगेश कदम यांनी जी अडीच वर्षामध्ये अडीच हजार कोटीची कामं आणलेली आहेत आणि दांडगा जनसंपर्क याच्यामुळे प्रचंड योगेश कदम यांच्या पाठीशी मतदार उभे आहेत. पहिल्या अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी फक्त भोपळा दिला, विकासाला आमदारांना पैसा दिला नाही. पण एकनाथ शिंदे आल्यानंतर कोट्यावधी रुपयाचा विकासासाठी खोके हे दिले. उद्धव ठाकरे आज जे फक्त खोके खोके म्हणत होते ते आतापर्यंत खोक्याशिवाय त्यांचं काय चालत नाही. जिसको कमला होती है उसको दुनिया पिली दिखती है, तशी अवस्था उद्धव ठाकरेंची होती. आज आदित्य ठाकरेंनी जे भाषण केलं आता दापोलीमध्ये, त्यांनी असं म्हटलं आहे त्याच्या भाषणामध्ये, इथं गुंडगिरी खपू घेणार नाही, इथं मी उद्या सकाळ माझं आलं की बर्फाच्या लादीवर झोपीन यांना, असं म्हटलं आहे. आणखी असं त्याने म्हटलं आहे की मी यांना रामदासभाईंना काका काका म्हणायचो आणि माझ्याशी गद्दारी केली असं म्हटलं आहे. मी आदित्यला एवढं सांगेन, आदित्य तू मला काका म्हणत होतास, तुझा बाप मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या काकाच्या पाठीत खंजू खुपसून काकाचंच खातं घेऊन त्यात बसलास, बेमानी केलीस, तर गद्दार तू आहेस, तू माझ्याशी गद्दार केलीस काकासोबत. लक्षात ठेव, आपण काय बोलतोय त्याचं आत्मपरीक्षण करून घ्या. दुसरी गोष्ट, तू म्हणतोस आम्ही लादीवर झोपू, परंतु सरकार तर येऊ देत, कोण तुम्हाला निवडून देणार आहे? आणि ज्यावेळेला नारायण राणे आणि उद्धवजी राज ठाकरे ज्यावेळेला पक्ष सोडून गेले त्यावेळेला तुझा बाप उद्धव ठाकरे हा मला त्यांच्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर बसवल्याशिवाय, मी गाडीमध्ये असल्याशिवाय मातोश्रीतनं एक वर्ष बाहेर पडत नव्हता. त्याला विचारून घे, त्याला विचारून घे. आणि मी गाडीमध्ये तेव्हा नसतो, तुझा बाप बाहेर पडला नसता, माझ्या विश्वासावर बाहेर पडत होता. नंतर नारायण राणेंनी कुठं फटके दिली असते मी आज सांगित नाही, मी आज बोलत नाही. तेव्हा ला लादीवरती झोपायच्या गोष्टी तू कुणासमोर येऊन करतोयस? ते बापाला आधी विचार, त्याला तू विचारून घे. देवाला तोंड दिलंय म्हणून बेफाम बोलायचा, तुमचा काय योगदान आहे पक्षासाठी? कोण आहेस तू? पक्ष आम्ही मोठा केला आहे, जेल आम्ही भोगले, केसेस आम्ही घेतल्यात, तुझी अवकात काय आणि तुझे तुझं योगदान काय? आपला जीव किती आणि आपण कोणावर किती बोलतोय त्याचं भान तर ठेव. आता दिशा सालियनचं प्रकरण पुन्हा आम्ही काढणार, उद्या सत्ता आली की चौकशी लावणार आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या लोकांसमोर मी आणणार. रात्री बारा वाजता तू बाहेर पडतोस आणि सकाळी पाच वाजता येतोस, रात्री तू नेमका असतो कुठे, तुझे धंदे काय असतात ते पण मी लोकांसमोर आणणार. ठाकरेंचं बाळासाहेबांचं नावाला धब्बा लावण्याचं काम तुम्ही करताय एवढंच सांगेन. आणि आज एकनाथ शिंदेचे मी आभार मानेन की चांग चांगला निधी दिला, मतदारसंघाचा विकास झाला आहे. आणि म्हणून अशा किती येऊन तुम्ही कावळ्यासारखं इथं कावकाव केलं तर पन्नास हजाराच्या लीडने योगेश कदम आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतोय.